चला, गुड आफ्टरनून. दुपारची वेळ झालेली आहे, माझं सगळं आवरून झालं आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, हा जो आहे हा डेली रेसिपीज पण नाही आहे, डेली रुटीन व्लॉग पण नाही आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा रिक्वेस्टेड आहे. मला एक कमेंट आली होती की तुम्ही रोज रेसिपीज शेअर करता, डेली व्लॉग्स असतात, पण एखाद्या दिवशी तुम्ही अशी नॉर्मल चर्चा करा की बुवा निगेटिव्ह लोकांपासून लांब कसं राहायचं ते. तर खरी गोष्ट आहे, ही निगेटिव्ह जे लोक आहेत हे माझ्या आयुष्यात पण आहेत, मला सुद्धा ह्या लोकांचे अनुभव आलेले आहेत आणि डेली येतही असतात. तर ह्या लोकांना हँडल कसं करायचं, अतिशय नकारात्मक आणि घाणेरड्या मेंटॅलिटीचे लोकांना हँडल कसं करायचं, हे काही अनुभव हे मला पण पर्सनली आलेले आहेत आणि मी तुमच्याबरोबर शेअर करते. नक्कीच तुम्हाला पण याचा उपयोग होईल, कारण अशी घाणेरडी लोकं जी असतात ना की ज्यांची मेंटॅलिटी अतिशय थर्ड क्लास असते, घाणेरड्या मेंटॅलिटीचे लोकं असतात, हे दुसऱ्यालाही पुढे जाऊ देत नाहीत आणि स्वतःही पुढे जात नाही. तर अशा लोकांपासून दूर कसं राहायचं, ही तर आयुष्यात मरेपर्यंत बदलत नाही, पण ह्यांना बदलण्याच्या ऐवजी आपणच स्वतःला मोल्ड करायचं, आपणच यांच्यापासून बाजूला व्हायचं आणि आपणच आपल्या स्वतःची मेंटॅलिटी बदलून घ्यायची. याच्यावर हा एकमेव मार्ग आहे आणि हा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे, मला सुद्धा असे अनुभव आलेले आहेत. काही अनुभव आणि यांच्यापासून बाजूला कसं व्हायचं हे तुमच्याबरोबर शेअर करते. चला, तर हे जे नकारात्मक लोक आहेत, निगेटिव्ह एनर्जी, आजकाल पॉझिटिव्ह एनर्जीच्या ऐवजी निगेटिव्ह एनर्जी ही काही निगेटिव्ह लोकांपासनं आपल्या घरामध्ये एंटर करत असते, आपल्या मनामध्ये एंटर करत असते. आपल्या ह्या निगेटिव्ह एनर्जीचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या भावनांवर याचा सगळ्यावरती परिणाम होत असतो. आणि त्याच्यामुळे ह्या लोकांपासून बाजूला कसं व्हायचं, तर याचे असे 2-3 पॉईंट्स आहेत, हे मी लिहून घेतलेत, कारण ते वेळेवर मला तुमच्याशी खूप चर्चा करायची आहे, पण लक्षात राहत नाही म्हणून मी हे पॉईंट लिहून घेतले. नाही तर तुम्ही म्हणाल की तुम्ही वाचून सांगताय, नाही तर काही पॉईंट्स मी असे या कागदावरती लिहून घेतलेले आहेत. तर पहिला जो पॉईंट आहे तो आहे दोष शोधायचे, सारखे दोष काढायचे. एखादी व्यक्ती, आता प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले चांगले गुण असतात, काही ड्रॉबॅक पण असतात, असं काही नाही 100% परफेक्ट कुठलीच व्यक्ती नाही आहे. पण ही जी निगेटिव्ह लोकं आहेत ही प्रत्येकामध्ये दोष शोधत असतात. आता एखाद्या व्यक्तीला स्वयंपाक चांगला येत असतो, एखाद्या व्यक्तीचं संभाषण कौशल्य चांगलं असतं, एखाद्या व्यक्तीला बऱ्याच काही वेगवेगळ्या अशा आर्ट असतात अंगामध्ये, वेगवेगळ्या सवयी चांगल्या असतात, काही त्याच्याकडनं घेण्यासारखं असतं. पण ही जी निगेटिव्ह लोकं असतात ही त्या व्यक्तीमध्ये दोष शोधत असतात. हा त्यांचा पहिला पॉईंट, तुम्ही लक्षात घ्या. ही लोकं कायम त्या समोरच्या व्यक्तीमध्ये दोष शोधणार. आता समजा एखादा माणूस म्हणजे त्यांचं ते कशावरूनही दोष काढतात, त्यांच्या कॉम्प्लेक्शनवरून, त्यांचं रंगावरून, त्यांच्या तब्येतीवरून, त्यांच्या नंतर तुम्हाला उंचीवरून म्हणा किंवा त्यांच्या बोलण्यावरून म्हणा, हे कुठलाही पॉईंट धरून हे त्यांच्यातले ड्रॉबॅक काढत असतात, दोष काढत असतात. ते कधीही चांगल्या आणि मोकळ्या मनाने कौतुक करण्याची किंवा दुसऱ्याला ॲप्रिशिएट करण्याची यांची वृत्ती नसते. हा पहिला पॉईंट आहे. हे लोक सतत दुसऱ्यामध्ये दोष काढत असतात. दुसरा जो पॉईंट आहे माझा तो आहे टोमणे मारायचे. म्हणजे आता समजा तुम्ही सगळे नातेवाईक बसलेले आहेत किंवा मित्रमंडळी बसलेली आहेत किंवा घरामध्ये तुमच्या कोणी पाहुणे आलेले आहेत, तर जाणून बुजून टोमणे मारायची सवय ह्या लोकांना असते. आणि आपल्यालाही समजत असतं की हे लोक आपल्याला टोमणे मारतायत, पण आपण त्यांच्या इतक्या घाणेरड्या मेंटॅलिटीचे नसतो की आपण त्यांना तिथे रिॲन्सर करू शकतो. त्याच्यामुळे पहिला प्रश्न म्हणजे यांना अव्हॉइड करा आणि ऐकून ऐकल्यानं सारखं करायचं असतं. अशा चार लोकांमध्ये बोलवून हे त्यांची पत, त्यांची किंमत हे स्वतः त्यांच्या हातानेच कमी करत असतात. त्याच्यामुळे यांनी मारलेल्या टोमण्यांना तुम्ही कधीही रिॲन्सर करू नका चार लोकांमध्ये. कारण काय होतं, बोलणाऱ्या व्यक्तीवरून त्या व्यक्तीची पात्रता समजत असते, तो माणूस काय लेव्हलचा आहे ते. त्याच्यामुळे कितीही टोमणे मारले त्यांनी तरी तुम्ही त्यांना निग्लेक्ट करा, अव्हॉइड करा. असं तुम्हाला जर काही तुमचं चुकलं असेल तर ते तुम्हाला एकांतात सांगणार नाही किंवा बाजूला घेऊन सांगणार नाही की हे असं असं आहे बरं का, असं कर बुवा, किंवा असं नको व्हायला, हे तुम्ही बाजूला घेऊन पण सांगू शकता, वेगळं सांगू शकता. पण हे लोक काय करतात, हे चार लोकांमध्ये आपली चव घालवतात. त्याच्यामुळे अशा टोमणे मारण्यावरनं, टोमणे जे मारतात चार लोकांमध्ये बसल्यावरती मुद्दामून टोचायचं, टोचून बोलायचं, जिव्हारी लागेल असं बोलायचं, तर अशा लोकांना तेव्हा रिॲन्सर करायचं नाही, कारण त्याच्यामध्ये आपली पण किंमत जाण्याची शक्यता असते. म्हणून या लोकांना तेव्हा कुठल्याच प्रकारचं प्रतिउत्तर देऊ नका आणि अजिबात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका अशाच, कारण ह्या लोकांना टोमणे मारायची सुद्धा सवय असते. टोमणे मारणे म्हणजे कुठलं तरी कुचकं नाचकं बोलायचं, टोचून बोलायचं, समोरच्याला जिव्हारी लागेल असं बोलायचं, अशी सवय असते. आणि अगदी म्हणजे मी हा जो व्हिडिओ आजचा मी केलेला आहे हा कुणीही पर्सनल घेऊ नका, हा माझ्या अनुभवांवरून मी केलेला आहे, हे मी कुणालाही पर्सनल बोलत नाहीये. आणि अशा याच्यामध्ये म्हातारी वयस्कर माणसं अतिशय हात धुतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. वयस्कर माणसं अशा याच्यामध्ये ह्या संधीचा खूप फायदा घेतात. लोकांना वाटतं वय झाले सोडून द्या, आपणही सोडून द्या, लक्ष देऊ नका आणि त्यांना प्रतिउत्तर देऊ नका. आता तिसरा मुद्दा माझा जो आहे तो आहे दुसऱ्यावर सतत लक्ष ठेवून असणे. आता आपण घरामध्ये काम करतो, आपल्या शेजारी पाजारी कोणी कोणी राहत असतं, तर आपण एवढं आपलं लक्ष नसतं कुणाकडे की कोण काय करते. पण ही लोकं, पहिला प्रश्न आपल्याला एवढा वेळच नसतो, पूर्ण आपलं शेड्यूल पॅक असतं, हे घाणेरडे असे उद्योग करायला आपल्याला वेळ नसतो, पहिला प्रश्न हा आहे. आता ह्या लोकांचं काय काम असतं की सतत दुसऱ्यावर लक्ष ठेवायचं. मग तो काय करतो, कुठल्या वेळेला बाहेर जातो, कशासाठी बाहेर जातो, रिक्षाने जातो, गाडीने जातो का फोर व्हीलरने जातो का बसने जातो, हे लक्ष ठेवायचं.
सतत दुसऱ्याच्या घराकडे लक्ष ठेवून असायचं आणि मग नंतर आल्यावरती चौकशा करायच्या, कुठे गेले होते, काय काम होतं, कशासाठी गेले होते, काय काय आणलं, केवढ्याचं आणलं, आणि मग त्याच्यावरती नंतर चार लोकांमध्ये चर्चा करत बसायची. हा ह्या लोकांचा घाणेरडा गुण असतो. हे तुम्हाला मी अगदी सांगते, हे अनुभव मला आलेले आहेत म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हे कॉमन असे काही हे आहेत, म्हणजे कॉमन अनुभव आहेत हे प्रत्येक बहुतेक म्हणजे 100पैकी 80 माणसांना तरी येतच असतील. दुसऱ्याकडे नजर लावून बसायचं किंवा मग शेजारी भांडणं चालली आहेत म्हणा, किंवा शेजारच्या घरामध्ये काही ऐकू येतंय मोठ्या आवाजात तर मुद्दाम त्या खिडकीत जाऊन बघायचं, दाराला कान लावून ऐकायचं. असे सगळे घाणेरडे गुण दुसऱ्याच्या घरावरती नजर, आपण तर असं कधी काही करत नाही, आपण कोणाकडे चौकशा करत नाही किंवा कुठल्या प्रकारचे बाह्यत प्रश्न आपण विचारत नाही किंवा एखादा प्रश्न विचारून तिसऱ्याच प्रश्नाचं उत्तर काढायचं असाही स्वभाव आपला नाही आहे. म्हणजे मी तरी असं काही घाणेरडे प्रकार करत नाही. तर ह्या लोकं काय करतात, दुसऱ्यावरती नजर ठेवून असतात. हा यांचा तिसरा ड्रॉबॅक असतो निगेटिव्ह लोकांचा. कारण काय दुसऱ्याच्या घरात काय चाललं हे जाणून घेण्याची जास्त क्युरिओसिटी, इतकं की आपल्या घरात नाही लक्ष द्यायचं पण दुसऱ्या घरात काय चाललंय हे जाणून घेण्याची खूप इच्छाशक्ती दांडगी असते. म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करणारे हे निगेटिव्ह लोकांचा तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा आहे, ही लोक ओव्हर रिॲक्ट करतात. ओव्हर ॲक्टिंग, ड्रामा किंग हे असतं. म्हणजे एवढ्या एवढ्या गोष्टीचा एवढा बाऊ करायचा आणि त्या गोष्टी रंगवून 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 सांगायच्या. एका गोष्टीला एका वाक्याला पूर्ण 4-5 वाक्य जोडून सांगायची, तिखटमीठ लावून सांगायचं. हा या नकारात्मक लोकांचा भांडणं लावणे सुद्धा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की चांगलं चाललंय ना कुठेतरी, मग तिथे काडी टाकायची, भांडण लावायची, ओव्हर रिॲक्ट करायचं, जे घडलं नाहीये ते सुद्धा घडलंय असं दाखवायचं आणि समोरच्याचा फॅमिली म्हणा किंवा समोरच्याचं मन म्हणा पूर्णपैकी डिस्टर्ब करून टाकायचं. इतकं ओव्हर रिॲक्ट करायचं की त्याच्यावरती दुसऱ्याचा विश्वास बसलाच पाहिजे, इतकं ओव्हर रिॲक्ट करायचं. हा यांचा चौथा ड्रॉबॅक आहे. म्हणून तुम्ही ह्या ज्या मी खुणा सांगते तर तुम्ही ऑब्झर्व करा आणि अशा लोकांपासनं खरंच तुम्ही लांब राहा. माझा पाचवा मुद्दा आहे, ही जी निगेटिव्ह लोकं आहेत ही सतत निराश असतात, कधीही पॉझिटिव्ह विचारांमध्ये नसतात, कधीही फ्रेश नसतात, कधीही त्यांना चांगलं बोलावं असं वाटत नाही. आता आपण कसे फॉर एक्झाम्पल सकाळी उठल्यावरती, म्हणजे माझी मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा मी त्यांना सांगितलंय, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा स्वामी समर्थांना हे आपण आंघोळ करायची, सगळं आवरल्यानंतर सगळं शाळेचा ड्रेस वगैरे घातला की स्वामी समर्थांना नमस्कार करायचा, त्यांचा तारक मंत्र म्हणायचा आणि मग शाळेत जायचं. हे पॉझिटिव्ह विचार, हे जे काही पॉझिटिव्ह आपण मुलांना शिकवतो त्याच्यामुळे आपल्या घरातही एक पॉझिटिव्ह ऑरा तयार होतो. पण ही जी निगेटिव्ह लोकं असतात ही सतत सतत परेशान राहायचं, सतत असं आजारी असल्यासारखं दाखवायचं, सतत कधीही नैराश्यात आहे आम्ही असं, म्हणजे निराश, सतत निराश, सतत कंप्लेंट्स. मग त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत असू देत किंवा त्यांच्या डेली रुटीनच्या बाबतीत असू देत, मग ते असा विचार करणार नाहीत की आता सकाळची वेळ आहे, मी ह्या ज्या कंप्लेंट्स आहेत ह्या सकाळी सकाळी का करू, मी जर असं केलं तर दुसऱ्याचाही दिवस खराब होईल, दुसऱ्याचं जे मॉर्निंग रुटीन फ्रेश मूडमध्ये असतं ते पण खराब होईल. हे विचार हा लोक करत नाहीत. आता समजा मला जर काही कंप्लेंट आली तर किंवा माझ्या बाबतीत काही मला निगेटिव्ह असं काही वाटलं आणि ते मला कुणाशी बोलावं असं वाटलं तर मी वेळकाळ बघून बोलणार की नाही, सकाळी सकाळी नको बाबा, दुसऱ्याला आपण सकाळी सकाळी असं बोलल्यानंतर त्याचाही दिवस खराब होईल, जरा थोडासा वेळ जाऊ देत, मग आपण त्याच्याबरोबर त्या गोष्टी शेअर करू. ही विचारसरणी जी आपली नॉर्मल माणसाची असते, तर हे विचार हे लोक करत नाही, सतत निराश राहतात. सतत निराश राहिल्यामुळे त्यांच्या कंप्लेंट्स वाढतात. मेन म्हणजे मग त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत असू देत किंवा त्यांच्या डेली शेड्यूलच्या बाबतीत असू देत, त्यांच्या खाण्यापिण्याच्या बाबतीत असू देत, सतत माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. कोणी खायला करून दिलं की त्याच्यात खोड्या काढायच्या, तिखटच झालं, गोडच झालं, मीठच जास्त झालं. हे नाही, म्हणजे आलेल्या गोष्टी आपल्याला जर समोर कोणी आयतं देत असेल तर आपण त्याच्यामध्ये आनंद मानायला पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्ही सांगा ना की नाही बाबा ह्याच्यात तिखट जास्त आहे, पुढच्या वेळेला थोडंसं आपण माइल्ड करूया, किंवा याच्यात थोडं मीठ जास्त आहे, हे आपण नंतर थोडंसं याच्यात सुधारणा करूया. पण नाही, हे काय केलं, तिखटच झालं आणि हे नको मला, मला असं काही आवडत नाही, माझ्या तोंडाला चव नाही, मला चव क्रिएट करणारे अजून कोणी म्हणजे माझी तोंडाची चव अजून वाढवणारे कोणी नाहीच आहे, मला कोणी चवच क्रिएट केली नाही. हे मी तुम्हाला उदाहरण दिलं. तर असं सतत निगेटिव्ह बोलायचं. मग निगेटिव्ह बोलताना किंवा निराश असताना ते असा विचार करत नाहीत की आपण आत्ता जर बोललो, आता सकाळची वेळ असेल तर यांचा दिवस खराब होईल, रात्रीची वेळ आहे, यांची झोपायची वेळ आहे दुसऱ्या माणसाची, आपण त्यांना डिस्टर्ब करायला नको, हा विचार करत नाहीत. सतत निराश, सतत परेशान राहायचं. मग सतत निराश राहतात ही लोकं, त्याच्यामुळे त्यांच्या समस्या ह्या वाढतच जातात, समस्या ह्या वाढत जातात आणि समाधानी वृत्ती ही नाहीशी होते अशा लोकांची. आणि ही लोकं कधीही समाधानी नसतात. आणि अशा लोकांच्या संपर्कात, अशा लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जर तुम्ही सतत राहिलात तर काही ना काही म्हणजे निदान 20 ते 25% जरी तुम्ही मनाने स्वतः खंबीर असला तरी 25 ते 30% अशा घाणेरड्या लोकांचा इम्पॅक्ट हा तुमच्या पूर्ण बॉडीवरती होऊ शकतो. आणि कदाचित तुम्ही त्या विचारांमध्ये, निगेटिव्ह विचारांमध्ये कधी तुम्ही शिरकाव करता हेही तुम्हाला समजत नाही. म्हणून अशा लोकांपासनं दूर राहा.
माझा सहावा मुद्दा आहे की दुसऱ्यांना डिमोटिवेट करायचं. म्हणजे तुम्ही जर एखादं चांगलं काम करत असाल तर मग हे होईल का तुझ्याकडून, हे तुझ्याच्याने होणारच नाही, मग कशाला करायचं, काय गरज आहे आपल्याला, आणि नको उगीच करू, ह्याच्यात काही भांगडीत पडू नका. पण ह्या पद्धतीने समोरचा माणूस तुम्हाला डिमोटिवेट करतो, तुमचं खच्चीकरण करायचं, तुम्हाला खाली ओढायचं, हे सुद्धा प्रकार हे लोक करत असतात. कधीही तुम्हाला प्रोत्साहन देणार नाही, त्यांच्या मनासारखंच वागावं असं त्यांना वाटत असतं. स्वार्थी आणि मतलबी या लोकांमध्ये हा स्वभाव विशेष सुद्धा असतो. म्हणजे तुम्ही आता एखादं चांगलं म्हणजे वर्क घरामधून काम सुरू करणार आहात किंवा कुठल्या तरी प्रोग्रॅममध्ये जाताय किंवा तुम्ही काय म्हणता त्याला काहीतरी चांगलं करताय समाजासाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा, कुठे नवीन जॉब करताय म्हणा, तर हे लोक तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. हा अतिशय महत्त्वाचा म्हणजे आहे, मला अनुभव आलेत म्हणून मी तुमच्याबरोबर ही चर्चा अगदी मोकळेपणाने शेअर करते. कोणीही पर्सनली घेऊ नका, पण खरंच सांगते, हे लोक दुसऱ्याला पुढे जाऊ देत नाही, दुसऱ्याला मोटिवेट करत नाही, दुसऱ्याला इन्स्पायर करत नाही. हे सतत तुमचे पाय ओढणार, तुम्हाला खाली खेचणार. आणि जेव्हा तुम्ही सक्सेसफुल होणार असाल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस जर मिळालं नाही ह्या काही गोष्टींमध्ये, तर ह्या लोकांना खूप आनंद होतो. दुसऱ्यांच्या सुखामध्ये दुःख मानणारे विघ्न संतोषी लोक हे असतात. समजा एखाद्याचं चांगलं झालं तर तोंड भरून म्हणा ना की ओके, खूप छान केलं, खूप छान ग्रेट जॉब केलायस तू, चांगलं कर, पुढच्या आयुष्यासाठी तुला शुभेच्छा, असं ते चांगलं बोलणारच नाहीत. कधीही दुसऱ्याबद्दल चांगलं बोलत नाही. प्रत्येक लोकांबद्दल वाईट बोलण्याची प्रवृत्ती या लोकांमध्ये असते. पुढचा मुद्दा आहे की प्रत्येकाच्या बाबतीत वाईट बोलतात, दुसऱ्यांच्या बाबतीत विषारी बोलायचं आहे, अशी लोकं आहेत. आणि याच्यामध्ये भरपूर तरुण लोकंसुद्धा आहे, मध्यमवयीन लोकंसुद्धा आहेत, प्रौढ लोकंसुद्धा आहेत आणि मेन म्हणजे वयस्कर लोकंसुद्धा जास्त आहेत. आणि मेन म्हणजे बाकीचे बाहेरचे सोडण्यापेक्षा घरातलेच लोकं जास्ती असतात आणि नातेवाईक ह्याच्यामध्ये जास्त असतात. सतत दुसऱ्याबद्दल वाईट बोलायचं, सतत दुसऱ्याबद्दल चहाड्या करायच्या, सतत दुसऱ्याबद्दल चुगल्या करायच्या, आज तिने तसं केलं. आपल्या बाबतीत जर एखाद्याचं मत चांगलं असेल तर तिथे आपल्या चहाड्या चुगल्या करून आपल्याविषयी तिथे मत वाईट करायचं, मत परिवर्तन करायचं दुसऱ्या माणसाच्या मनात चांगल्या माणसाविषयी, हे या व्यक्तीचं गुणविशेष आहे, लक्षात ठेवा. या काही मी तुम्हाला खुणा सांगते की अशा तुमच्या संपर्कात काही लोकांना काय होतं, मला पण काय व्हायचं पहिल्यांदा, समोरचा माणूस माझ्याशी कसं वागतो हे मला समजतच नव्हतं. पण मी अनुभवानुसार शहाणी झाले की ऑब्झर्वेशन करून करून शहाणी झाले की नाही, माणसं कशी असतात आणि आपण त्यांना कसं टॅकल करायचं हे मी शिकले.
त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर असे मोकळेपणाने काही विचार माझे तुमच्याबरोबर शेअर करते. पर्सनली मी कोणालाही बोलत नाही आहे, पण हे तुमच्याही आयुष्यात आले असतील, मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही अशी जी काही निगेटिव्ह लोकं असतात ना, ही सतत दुसऱ्याला शिव्या, शाप, वाईट बोलणं हे सतत यांच्यामध्ये असतं. ते कधीही दुसऱ्याला समजावून सांगत नाही, कधी दुसऱ्याशी व्यवस्थित बोलणं नाही. काही बायका असतात बघा निगेटिव्ह, तुमचं जर काही चांगलं झालं तर तोंड वाकडी करतात. तुम्ही जर कुठे बसले असेल तर त्या खुर्चीला सतत पाय मारायचा, किंवा मग चार लोकांमध्ये आपलं उणं दुणं काढायचं, चार लोकांमध्ये आपला अपमान करायचा. असे घाणेरडे जे काही गुण असतात हे फक्त निगेटिव्ह लोकांमध्येच असतात. आणि काही माणसं जी असतात की सकाळी रामप्रहरापासून म्हणजे सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत वाईटच बोलायचं, दुसऱ्याविषयी वाईटच बोलायचं. मग आता त्याला सकाळी उठल्या उठल्या त्यांना मदतीमध्ये काही वेळ झाला तर त्यांना सकाळपासून वाईट बोलायचं, त्यांना शिव्या शाप द्यायचे, त्यांच्याविषयी भलतं सलतं दुसऱ्याला सांगायचं, दुसऱ्याचं मतपरिवर्तन करायचं. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, ह्या अशा वागण्यामुळे म्हणजे अशा वागण्यामुळे बाहेरचे जे लोक आहेत ते तर काही आहेतच, पण याच्यामध्ये जास्त करून नातेवाईकांचा समावेश असतो आणि याच्यानी काही कुटुंब उद्ध्वस्त सुद्धा झालेली आहेत. याच्यामुळे काही कुटुंब उद्ध्वस्तही झालेली आहेत अशा लोकांमुळे. तर अशा लोकांपासून आपण लांब राहायला पाहिजे. ही लोकं बदलत नाहीत, ही लोकं बदलत नाहीत, कारण ही मरेपर्यंत अशीच राहतात. चुंब जळतो पण पीळ जळत नाही. आणि म्हणजे हे तर बदलतच नाही, पण आपण आपल्याला बदलायचं की नाही, आपल्याला माहिती हा माणूस असाच राहणार आहे, त्याच्या वाटेला जाऊ नका, त्याच्याशी बोलू नका. आणि तुम्ही जरी गेले ना तर तेवढंच तेवढंच एंटरटेन करा, जास्त वेळ तिथे थांबू नका. कारण तो जो इम्पॅक्ट असतो ना तो हळूहळू आपल्या बॉडीवरती, आपल्या मनावर, आपल्या शरीरावर पडत जातो, हे आपल्याला कळत सुद्धा नाही. या गोष्टी मी अनुभव घेतल्यात म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. आणि पुढचा मुद्दा माझा असा आहे की ही निगेटिव्ह लोकं जी असतात ना, ही सतत आम्ही दुःखी आहोत, आम्हाला कुठे काय, आमचं कोण करणार, आमच्याकडे कोण बघणार, आम्हाला कोणीच नाही, जवळ असून बाकीच्यांचा उपयोग नाही, असं सतत दुसऱ्याला कुचकं नासकं टोमणे टामणे मारण्यामध्ये त्यांचा वेळ जातो. तर ह्या लोकांना स्मार्टली हँडल कसं करायचं हे तुम्ही शिका. हे याचा क्लास मी पण केला नाही किंवा मला कुठलं कोचिंगही कोणी दिलं नाही, पण माझ्या एकंदरीत अनुभवानुसार मी हे तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ही जी लोकं असतात ना, ही सतत तुमचं मन दुखवत असतात. मग ते असं बघणार नाही की आपण यांना बोलतोय, आजूबाजूला चार माणसं आपल्या बसलेत, आपण कसं काय यांना बोलायचं, हा विचार हे लोकं कधीच करत नाही. ते सतत तुमचं मन दुखवतात. आता फॉर एक्झाम्पल नवरा बायको असतील तर मग आपल्याविषयी काहीतरी नवऱ्याजवळ बोलायचं, नवऱ्याविषयी काहीतरी बायकोजवळ बोलायचं, दोघांची भांडणं चोरून ऐकायची आणि नंतर त्याचा सगळीकडे बाजार करायचा.
बाजार करायचा ह्या गोष्टींचा, ह्या गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत. आणि ह्या लोकांमुळे, अशा लोकांमुळे काही लोकांचे संसारसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे अशा लोकांना स्मार्टली कसं हँडल करायचं हे तुमच्या अनुभवानुसार, माझ्या अनुभवानुसार जसं मी शिकले तसं तुमच्या अनुभवानुसार सुद्धा तुम्ही नक्की शिकाल आणि शिकायलाच पाहिजे. आणि कुठल्याही गोष्टीचा अन्याय सहन करू नका. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त दोषी असतो असं नक्की म्हणजे आहेच हे. तर कुठल्याही गोष्टीचा अन्याय सहन करू नका. जास्त गोष्ट तुमच्या डोक्यावरून गेली की एखादा मनुष्य तुम्हाला जाणून बुजून त्रास देतोय, कंटिन्यू तुम्हाला मानसिकता म्हणजे तुमची डिस्टर्ब करतोय, तुम्हाला टॉर्चर करतोय, तुम्हाला इरिटेट करतोय, तर त्या माणसाशी एकदा समजून सांगून बोला. तरीही जर त्यांनी ऐकलं नाही तर तुम्ही योग्य तो त्याच्यावरती निर्णय घेऊ शकता. पण अशा घाणेरड्या मेंटॅलिटीच्या आणि दुसऱ्याला त्रास देणाऱ्या, दुसऱ्याला इरिटेट करणाऱ्या, दुसऱ्याला टॉर्चर करणाऱ्या, सतत दुसऱ्याविषयी उणं दुणं, चहाड्या चुगल्या, भांडणं लावणाऱ्या, दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांपासून तुम्ही खरंच म्हणजे खरंच बाजूला राहा. कारण ही जी लोकं आहेत ना, ही निगेटिव्ह लोकच करू शकतात. चांगल्या विचारांची, पॉझिटिव्ह सकारात्मक लोकं जी असतात ना, त्यांचा दृष्टिकोनसुद्धा सकारात्मकच असतो. निगेटिव्ह लोकांचा दृष्टिकोन हा निगेटिव्हच राहणार, तो निगेटिव्ह होता आहे पण आणि राहणार पण आहे, ते आपल्याला माहिती आहे, ते बदलणार नाही आहे. तर मला तुम्हाला एकच याच्यामधून सांगायची अशी इच्छा आहे की हे लोकं जर बदलणार नाही आहेत तर तुम्ही त्यांना बदलवायचा प्रयत्न करू नका. तर तुम्ही स्वतःला बदला, स्वतःला मोल्ड करा, स्वतःला त्यांच्यापासून बाजूला करा, सुरक्षित अंतर ठेवा ह्या लोकांपासून. तुमच्यामध्ये आणि ह्या लोकांमध्ये आपण सुरक्षित अंतर हे ठेवायलाच पाहिजे. आणि एवढंच मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं की ह्या लोकांना स्मार्टली कसं हँडल करायचं हे माझ्या अनुभवानुसार काही मुद्दे आणि ह्या लोकांना कसं ओळखायचं हे माझ्या अनुभवानुसार काही विचार मी तुमच्याबरोबर शेअर केले. आजचा व्हिडिओ मी कोणालाही पर्सनली केलेला नाही, कोणालाही मी पर्सनली बोललेली नाही आहे, तरी पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कोणीही पर्सनल घेऊ नका, ही जनरल मी तुमच्याशी चर्चा केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.